श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, नवीन वर्षातील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांत आणि हा सण सर्व महिलांसाठी खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. कारण बघा मंडळी, प्रत्येक स्त्रीला छान तयार व्हायला खूप आवडतं, त्यामुळे मकर संक्रांत हा सण सर्व स्त्रियांसाठी खूप मोठा सण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत की मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक स्त्रीने कोणत्या रंगाची साडी घालावी, त्याचबरोबर कोणत्या रंगाची साडी चुकूनही घालू नये, त्याचबरोबर संक्रांतीच्या दिवशी कोणते शुभ रंग आहेत हे सुद्धा आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी प्रत्येक स्त्रिया बांगड्या भरतात बघा, <clears throat> आणि या बांगड्या कोणत्या रंगाच्या आपल्याला घालायच्या आहेत, कोणत्या रंगाच्या बांगड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाहीत, अशी बरीचशी माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. संक्रांत आहे 14 जानेवारीला साजरी केली जाणार आहे. पौष महिन्यात सूर्य जेव्हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. बघा, या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होत असते आणि वातावरणातील थंडी हळूहळू कमी होत जाते. या दिवशी दिवसही या दिवसानंतर दिवसही हळूहळू मोठा होत जातो. त्याचबरोबर मकर संक्रांतीला दान आणि स्नानाला देवधर्म याला खूप महत्त्व, विशेष महत्त्व दिलेलं आहे. बघा मंडळी, या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे शुभ पुण्यकारक मानले जाते. या दिवशी दान केल्याने आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, आपल्याला खूप पुण्य देखील मिळत असते व सूर्यदेवांचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होत असतो. आणि बघा, मकर संक्रांत हा सण नात्यातील गोडवा वाढवण्यासाठी खूप महत्त्वाचा सण मानला जातो, कारण या दिवशी सर्वजण तिळगुळ देऊन आनंद व्यक्त करत असतात. बघा, अशा प्रकारे मकर संक्रांत ही खूप महत्त्वाची मानली जाते. पण याचबरोबर स्त्रियांसाठी हा सण अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे. तर बघा मंडळी, या दिवशी प्रत्येक स्त्रिया हळदी कुंकू सुद्धा करत असतात. हळदी कुंकवाला विशेष महत्त्व असते, म्हणून या सणाला सौभाग्यकारक सण सुद्धा म्हणतात. म्हणून स्त्रियांना हा प्रश्न, आता बऱ्याच स्त्रियांना असा प्रश्न पडलेला असतो की आता मकर संक्रांत आलेली आहे तर कोणत्या रंगाची आपण साडी नेसावी, कोणत्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाहीये. तर बघा, हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे एक महत्त्व आहे, कारण प्रत्येक रंग आपल्याला एक वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. काही रंग आपल्याला सकारात्मक लहरी प्रदान करतात, तर काही रंग हे आपल्याला हिंदू धर्मामध्ये अशुभ मानले जातात, ते नकारात्मकतेचे प्रतीक मानले जाते. आता आपल्या हिंदू धर्मात काही असे 4-5 रंग शुभ रंग आहेत जे खूप चांगले मानले जातात. तर प्रत्येक देवकार्यामध्ये आपल्याला हे रंग आपण वापरलेच पाहिजेत. आता त्यामध्ये पहिला रंग आहे बघा हिरवा रंग. बघा मंडळी, हिरवा रंगाची साडी तुम्ही या संक्रांतीला नेसू शकता किंवा जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर तुम्ही या शुभ रंगापैकी नवीन साडी विकत घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे आहे तर यापैकी या शुभ रंगापैकी साडी तुम्ही नेसू शकता. त्यामध्ये पहिला रंग आहे हिरवा. बघा, हिरवा रंग हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते, कारण बघा स्त्रीला पहिली ओटी जेव्हा भरते ती साखरपुड्याची भरली जाते, त्यामध्ये सुद्धा आवर्जून हिरव्या रंगाची साडी तुम्हाला दिली जाते.
आपण लग्नामध्ये चुडा भरतो तो सुद्धा हिरव्याच रंगाचा घातला जातो. बघा, काही महिला कायमस्वरूपी 12ही महिने त्या हिरव्याच रंगाच्या बांगड्या घालतात. त्या कारण बघा यामुळे आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभत असते असं म्हटलं जातं. म्हणून हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की हिरवा रंग हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे तो आपल्याला एक वेगळीच ऊर्जा प्रदान करत असतो, त्यापासून वेगळीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. म्हणून शास्त्रामध्ये हिरव्या रंगाला खूप महत्त्व आहे. बघा मंडळी, आपण जेव्हा देवीची ओटी भरतो तेव्हा आपण हिरव्या रंगाचाच ब्लाऊज पीस घेतो किंवा हिरव्या रंगाचीच आपण साडी देवीला घेत असतो. यावरूनच हिरवा रंग हा खूप महत्त्वाचा आहे हे आपल्याला समजते. त्यामुळे जर तुमच्याकडे तुम्हाला वेगळी साडी घ्यायची असेल तर तुम्ही हिरव्या रंगाची आवर्जून साडी घ्या, जर असेल तर हिरव्या रंगाची साडी तुम्ही नेसू शकता. त्यानंतर दुसरा रंग आहे बघा लाल रंग. लाल रंग ही खूप शुभ मानला जातो. लाल रंग हा उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक मानला जातो. म्हणून जर तुम्हाला नेसायची असेल तर तुम्ही लाल रंगाची साडीसुद्धा तुम्ही आवर्जून नेसू शकता. त्यानंतर केशरी रंग, केशरी रंगाची साडीसुद्धा तुम्ही नेसू शकता. केशरी रंग हा त्याग, ज्ञान, शुद्धता व सेवेचे प्रतीक मानले जाते. भगवान श्रीराम, कृष्ण, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ध्वजाचा रंगही केशरी होता. कारण केशरी रंग हा शौर्य, बलिदान, वीरता यांचे प्रतीक आहे. म्हणून जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही केशरी रंगाची साडी नेसू शकता. बघा, यामध्ये आपल्याला सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळत असते, म्हणून तुम्ही केशरी रंगाची सुद्धा साडी नेसू शकता. त्यानंतर सर्व स्त्रियांचा आवडता रंग आहे गुलाबी. बघा मंडळी, तुम्ही गुलाबी रंग हा प्रेमाचे आणि आनंदाचे प्रतीक मानला जातो. गुलाबी रंग नेहमी स्त्रियांना आकर्षित करतो. या रंगाचे कपडे परिधान केल्यामुळे आपल्याला आपलं मनही प्रसन्न राहत असतं आणि या रंगामुळे सुख समाधान आपल्याला येत असतं आणि एक मन आपलं एक शांत होत असतं. त्यामुळे शक्य झाल्यास तुम्ही गुलाबी रंगाची साडीसुद्धा नेसू शकता. आता बघा, आपण जे काही रंग पाहिलेले आहेत हे सर्व रंग शुभ मानले जातात. त्यामुळे या रंगाच्या साड्या स्त्रियांनी मकर संक्रांतीला तुम्ही परिधान कराव्यात. मग बघा, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या कोणत्या रंगाची आपण साडी या दिवशी चुकूनही नेसायची नाहीये. बघा मंडळी, हिंदू परंपरेनुसार संक्रांती देवीने जे वस्त्र परिधान केलेले आहे त्या रंगाची साडी किंवा वस्त्र हे परिधान करू नये असं सांगितलं जातं. आता ही पद्धत बघा मंडळी पूर्वापार चालत आलेली आहे. संक्रांत जवळ आली की सर्वांमध्ये बघा चर्चा असते की यंदा आपण संक्रांत कोणत्या रंगावर आलेली आहे, कशावर आलेली आहे, असे बरेचसे आपण प्रश्न आपल्याला पडलेले असतात. तर त्यापैकीच जो रंग पूर्णपणे म्हणजे बघा जो रंग संक्रांती देवीने ज्या रंगाचे वस्त्र परिधान केलेले आहे तो रंग पूर्णपणे वर्ज्य करतात. तर बघा मंडळी, यावर्षी संक्रांती देवीने पिवळा रंग परिधान केलेला आहे. त्या पिवळ्या रंगाचे वस्त्र त्यांनी परिधान केलेले आहे. त्यामुळे यावर्षी आपल्याला पिवळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. बघा, पिवळा रंगाची साडी आपल्याला यावर्षी संक्रांतीमध्ये चुकूनही नेसायची नाहीये. त्यानंतर बघा, आपल्या सर्वांना सर्वांना माहीत आहे की आपल्या हिंदू धर्मामध्ये काळा रंग हा अशुभ मानला जातो. तो रंग कोणत्याही देवकार्यामध्ये, शुभ कार्यामध्ये तो रंग वापरला जात नाही. पण बघा मंडळी, मकर संक्रांत हा एकमेव सण आहे. या सणाला तुम्ही काळ्या रंगाची साडी नेसू शकता. बऱ्याच ठिकाणी काळ्या रंगाची साडी बघा नेसली जाते, बऱ्याच ठिकाणी आणखीही काही काही ठिकाणी नाही नेसली जात. जर तुमच्याकडे नेसत असाल तर तुम्ही आवर्जून यावर्षी संक्रांतीला काळ्या रंगाची साडी नेसू शकता. त्यानंतर सांगायचं झालं तर बांगड्या. तर बघा मंडळी, बांगड्या ह्या प्रत्येक स्त्रीच्या 16 शृंगारामधील एक महत्त्वाचा भाग आहे. बघा, बांगड्या प्रत्येक स्त्रिया संक्रांतीला बांगड्या भरत असतात आणि ह्या भरायलाच पाहिजेत, नवीन बांगड्या भरायला पाहिजेत, याला खूप महत्त्व दिलेलं आहे. बघा, संक्रांतीला प्रत्येक स्त्री छान साडी घालून ववसायला जाते, हळदी कुंकू करते, तिळगुळ देते. त्याच वेळेस तिच्या हातामध्ये बांगड्या, काचेच्या बांगड्या ह्या असायलाच पाहिजेत. तेव्हाच तुम्हाला त्या तुम्ही केलेल्या पूजेचं, तुम्ही केलेल्या व्रताचं तुम्हाला पुण्यफळ मिळत असतं आणि आपल्या 16 शृंगारामधील तो एक भाग आहे. त्यामुळे आवर्जून आपण काचेच्या बांगड्या घालायला पाहिजेत. आता त्यामध्ये कोणता रंग घालायला पाहिजे तर बघा मंडळी, आवर्जून तुम्ही हिरव्या रंगाची बांगडी, काचेची हिरव्या रंगाची बांगडीच आपण ज्यावेळेस कुठलीही पूजा करतो त्यावेळेस 2 तरी बांगड्या हिरव्या रंगाच्या आपल्या हातामध्ये असायला पाहिजे. तुम्ही जास्तीत जास्त तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता, तुम्ही सोन्याच्या सुद्धा त्यामध्ये घालू शकता, पण हिरव्या रंगाच्या काचेच्या 2 तरी बांगड्या आपल्याला घालायच्या आहेत. बघा, हे सौभाग्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे एका हातात बांगड्या घालताना सुद्धा मंडळी लक्षात ठेवा, बांगड्या घालण्याचा सुद्धा एक नियम असतो. एका हातामध्ये 6 बांगड्या तर दुसऱ्या हातामध्ये 7 बांगड्या घालायच्या असतात. ज्यावेळेस आपण कासाराकडे जातो तेव्हा ते व्यवस्थित घालतात, पण जर तुम्ही घरी घालणार असाल तर आवर्जून लक्षात ठेवा, एका हातामध्ये एक बांगडी आपल्याला वाढवा करायचा असतो, एक बांगडी जास्त घालायची असते. तर आता चुकूनही कोणत्या रंगाच्या बांगड्या घालू नये तर बघा मंडळी, काळ्या रंगाची बांगडी तुम्ही चुकूनही संक्रांतीला ववसायला जाताना किंवा हळदी कुंकू करताना घालू नका. प्लास्टिकच्या, मेटलच्या बांगड्या आहेत त्या आपल्याला चुकूनही आपल्याला घालायच्या नाहीयेत. शक्य झाल्यास हिरव्या रंगाच्या घाला, तुम्ही सोन्याच्या घालू शकता, पण प्लास्टिकच्या, मेटलच्या आणि काळ्या रंगाच्या बांगड्या आपल्याला चुकूनही घालायच्या नाहीत. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.